मम्मी, आज काय स्पेशल?
अगं, आज आपण फिश फ्राय करतोय परत एकदा. तीच तयारी चालू आहे. वाटण वगैरे बनवून ठेवलंय मी. हा हलवा मासा आणलेला. या हलव्या माशाचा आपण आज थाली बनवणार आहोत. ठीक आहे, सगळ्यात आधी आपण याची कटिंग करून घेऊया माशाची. मासा आपण पहिल्यांदा साफ करून घेऊ. याची खवलं आहेत ना ती काढून घेऊ. खवलं सगळी व्यवस्थित काढायची आहे. माझ्याकडे ना खवलं काढायचं हे गॅजेट आहे, मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. मस्त आहे, तुम्ही पण ऑर्डर करा. खवलं काढणं एकदम इझी होतं. बघू शकता सगळी खवलं व्यवस्थित निघत आहेत. सगळी खवलं आपण व्यवस्थित काढून घेऊ आणि मग कटिंग करून घेऊ. आज आपण हलवा फिश फ्रायची थाली बनवतोय. त्यात आपण 2 फ्राय दाखवायचे आहेत आणि एक रश्श्याची भाजी बनवायची, म्हणजे रश्श्याचं कालवण बनवायचं आहे हलवा माशाचं. मागच्या 2 थाल्यांना तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल तुमची खूप खूप आभारी आहे. आणि आत्ताच्या या फिश फ्रायला सुद्धा, म्हणजे हलवा फिश फ्रायची थाली बनवणार आहे, त्या व्हिडिओलाही चांगला रिस्पॉन्स द्या, छान छान कमेंट करा. तुम्हाला माझ्या कोळी समाजाचे, माझ्या कोळी समाजातले पारंपरिक पद्धतीचे जे मी रेसिपीज तुम्हाला दाखवते सध्या, त्या बघायला बनवायला आवडत असतील तर प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला आमच्या कोळी समाजाचे जेवण किंवा पारंपरिक जे पदार्थ आहेत ते कसे वाटतात बनवायला, खायला आणि व्हिडिओ बघायला, प्लीज कमेंट करा. हे गॅजेट ना खूप उपयोगी आहे, मस्त युजफुल आहे एकदम, मला तर आवडला. मस्त सगळे खवले व्यवस्थित निघून जातात याचे, बघू शकता. मस्त एकदम सगळेच खवले निघाले, परफेक्ट. आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि मग नंतर कट करूया.
जर डोक्याची कटिंग करून घेऊया तर पहिल्यांदा आपण डोक्याचा रस्सा बनवायचा आहे आणि 2-3 बोट्या पण घ्यायच्यात रश्श्यामध्ये. ठीक आहे, हे जे विंग्स आहेत ते कापायला आपण कैचीचा यूज करू. मी अशा पद्धतीने सगळं पापलेट व्यवस्थित कापून घेते. सॉरी, पापलेटच बोलते, हलवा फिश फ्राय. हलवा फिश मी व्यवस्थित कापून घेते. पोटातली घाण काढून घेऊया. हे विंग्स आहेत ते मी कैचीने कापून घेतलेत. आपल्याकडे काय होतं, घरात ना सगळ्याच वस्तू अवेलेबल नसतात, त्यामुळे कोळी मावशीकडूनच कटिंग करून आणलेली बरी पडते. माझ्या पण सुरीला जास्त धार नाहीये, सो जरा मेहनतीने कापावं लागतंय. मी अशा प्रकारे सगळ्या कटिंग करून घेते फिशच्या. ठीक आहे, अशा बारीक बारीक स्लाइस करून घेणार आहे. मच्छी आपण कापून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. इथे डोक्याचे मी 2 भाग केलेत आणि एक बोटी घेतली आहे रसासाठी, आपण त्याचं कालवण करायचं आहे. आणि या बोट्या मी कापून घेतल्यात, एकदम पातळ स्लाइस नाही केली आहे जशी धाब्यावर हॉटेलात वगैरे केली जाते, मीडियमच साईज ठेवले कारण आपल्याला घरातच खायचंय. आणि हा शेपटीकडचा जो भाग आहे तो मी अख्खाच ठेवला, तो पण आपण फ्राय करून घेणार आहोत. सर्वात आधी आपण रस्स्याची तयारी करूयात. इथे आपण रस्स्यासाठी मसाला तयार करून घेतला, म्हणजे हिरवी चटणी तयार करून घेतलेली आहे. यात मी अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. त्याची आपण अशी पेस्ट करून घेतली मिक्सरला. इथे गॅसवर मी टोप ठेवलेलंच आहे तापायला, गरजेनुसार तेल घालून घ्या. मागचे मी 2 व्हिडिओ बनवले आहेत माझे कोळी संस्कृतीचे, अगदी साध्या सोप्या पद्धतीतले, आमचे जे पारंपरिक म्हणजेच आम्ही रेग्युलर जे घरात बनवतो ना सेम त्याच प्रोसेसने तुम्हाला मी सगळे रेसिपी दाखवते. कालवणच्या म्हणा किंवा फिश फ्रायच्या म्हणा, कोळंबी फ्रायच्या म्हणा. तर मागच्या 2 व्हिडिओला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आता ही चटणी जी आपण तयार केली म्हणजे हा जो मसाला आपण तयार केलेला आहे लसूण आणि टोमॅटोचा, तो छान असा परतून घ्यायचा आपल्याला तेलावर 2 मिनिटं.
आपण कोकम आगळ घेतलंय आणि आज आपण कालवण करणार आहोत ना रस्स्याचं, त्यासाठी मी इथे नारळाचं दूध तयार करून घेतलंय. हे जास्त सगळंच नाही टाकायचंय दूध, आपण थोडंच टाकणार आहोत, म्हणजे गरजेनुसार टाकायचंय. ह्या ज्या बोट्या तयार करून घेतल्यात आपण, त्याला तोपर्यंत आपण मीठ लावून घेऊया. कालवणाचा जर मसाला आहे तो आपण एकीकडे परतायला लावलाय, तो 2 मिनिटभर परतला की मग नंतर आपण कालवण बनवूया. तोपर्यंत आपण या फिशला मीठ आणि कोकम आगळ लावून मॅरिनेट करून ठेवूया. ठीक आहे, मीठ व्यवस्थित लावायचं आहे दोन्ही साईडला. त्या बोट्या सुद्धा पलटी करून घ्यायच्या, दोन्हीकडून छान मीठ लावून घ्या. व्यवस्थित मीठ चोळून घ्यायचं आहे. थोडं कोकम आगळ घ्यायचं आहे. कोकम आगळने काय होतं, मच्छीला वैस वास येत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चव खूप छान लागते कोकम आगळची मच्छीमध्ये. ठीक आहे, दोन्हीकडून छान असं मीठ आणि कोकम आगळने आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, हिरवी चटणी आहे ती लावून घ्यायची. कालवणासाठी जो आपण मसाला तयार केलाय टोमॅटोचा तो छान परतला गेलाय. आता आपण त्यात मसाले घालून घेऊया. हळद घालून घेते. आपला घरातला कोळी मसाला घालायचा आहे, ते मी 3 चम्मच घालून घेते. मसाला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाले टाकले ना, मी नेहमी सांगत असते, मसाले टाकले की गॅसचा फ्लेम बारीक करून ठेवायचा आणि मिनिटभर चांगला परतून घ्यायचा मसाला, म्हणजे टेस्टही छान येते भाजीला. आता ह्या बोट्या घालून घ्यायच्यात आपण, सॉरी माशाचं डोकं घालून घ्यायचंय. ही बोटी घेतली ती घालून घेऊया. थोडं कोकम आगळ घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. व्यवस्थित परतून घ्यायचंय. मसाले सगळीकडे व्यवस्थित लागले पाहिजेत. ओके, झाकण देऊन ठेवायचं मिनिटभर आणि ताटावर आपण थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मग तेच गरम पाणी आपण रश्श्यासाठी यूज करणार आहोत. आणि जे नारळाचं दूध आपण तयार केलंय ते आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. ठीक आहे, थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. हेच गरम पाणी आपण रश्श्यासाठी यूज करणार आहोत. आता इथे आपण बोट्या तयार केल्यात, कोकम आगळ मीठ वगैरे लावून घेतलं होतं आणि आता लसूण अद्रक मिरचीची पेस्ट लावून घेतोय. दोन्ही साइडून व्यवस्थित लावून घ्यायची आहे. बोट्याही पलटी करायचे. लसूण अद्रक आणि कोथिंबीर कढीपत्त्याची ही अशी पेस्ट जास्त लावली ना मच्छीला खूप छान लागते मच्छी, टेस्टी होते. मच्छीचा जो मसाला तयार होतो ना तो खूप छान असा तयार होतो आणि खायलाही खूप छान लागतं. सो लसूण जास्त घ्या असं बोलायचंय मला. ठीक आहे, आता आपण हळद लावून घेऊया. हळद लावून घ्यायचे, ला कोळी मसाला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अद्रक लसूणची जी पेस्ट असते त्याच्यातच सुरुवातीला मीठ आणि कोकम आगळ, हळद, मीठ, मसाला सगळं अशी एक मसाला तयार करा, म्हणजे पेस्ट तयार करा आणि त्या पेस्टमध्ये या बोट्या घोळून मग नंतर फ्राय केल्या ना तरी चालतील. दोन्हीकडून छान मसाले लावून घ्यायचे. ह्या ज्या चिरा पाडलेल्या असतात ना त्यात मसाला भरत जा, म्हणजे तो फ्राय झाल्यानंतर ना खूप छान लागतो खायला. बोट्या सगळ्या आपण पलटी करून घेतोय आता. ह्या साईडूनही आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे, हळद आणि मसाला. मसाला लावून घ्यायचा आहे दोन्हीकडून. आपण दोन्ही साईडला मसाले छान लावून घेतलेले आहेत. आता आपण तवा ठेवूया गॅसवर. गरजेनुसार तेल घालून घ्यायचं आहे. दोन बोटे आपण रवा फ्राय करतोय, दोन बोट्या लाल मसाल्यातलेच तसेच फ्राय करतोय. रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ, थोडं बेसन पीठ, रवा असं मिक्सचर तयार करून ते करू शकता. गरजेनुसार तव्यात आपण तेल घालून घेऊया.
तेल जरा छान तापलं ना की मग आपण बोट्या सोडूया त्यात. तेल छान तापलंय, बोटे आपण सोडून घेऊयात. आपण जर कोळीन मावशीकडूनच कटिंग करून आणली असती ना मच्छीवाल्या ताईकडून, तर छान पातळ स्लाइस बनवता आल्या असत्या. घरात मला व्यवस्थित एकदम पातळ ज्या प्रोफेशनली केल्या जातात ना स्लाइस, तशा नाही करता आल्या. काहीच हरकत नाही. मच्छी फ्राय होते. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, अगदी फास्ट नाही ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण इकडे रश्श्यासाठी जे बनवलंय कालवण ते बघूयात. छान असं झालंय आणि गरम पाणी झालंय तयार. ते गरम पाणी आपण सगळं टाकून घ्यायचंय. पुन्हा एकदा झाकण द्यायचंय. गॅसचा फ्लेम आपण बारीकच ठेवलेला आहे. मच्छी आपण पलटी करून घेऊया. मस्त छान असे कुरकुरीत झाले. आता गॅसचा फ्लेम मी बारीक करून घेतलाय. सुरुवातीला तवा एवढा तापला नव्हता ना, त्यामुळे आपण मीडियम ठेवला होता फ्लेम. तो आता जरा बऱ्यापैकी तापलाय तवा. या साईडून आपण छान फ्राय करून घ्यायचंय, क्रिस्पी फ्राय करून घ्यायचंय. इथे आपल्याला एक रवा फ्राय करायचा आहे, त्यासाठी मी एकाच बोटीला रवा लावून घेतलाय, बघू शकता. बाकीचे आपण मसाला फ्रायच बनवणार आहोत. आता आपण पुन्हा एकदा रश्श्याचं बघूयात. रस्स्याचं कालवण छान असं झालंय, घट्ट रस्सा तयार झालाय, बघू शकता. मस्त अगदी घट्ट रस्सा तयार झालाय. आता ह्या स्टेजला आपण, आणि मच्छी शिजली आहे ती, मच्छी शिजायला जास्त वेळ नाही लागत. इथे आपण गरजेनुसार नारळाचं दूध घालून घ्यायचंय. मी इथे एक वाटीभर एवढं घेते, सगळंच दूध नाही घेणार आहोत आपण. आता बघू शकता या रस्स्याचा कलर काय आहे, छान डार्क रेड कलर आहे, पण हे नारळाचं दूध टाकल्यानंतर ऑरेंज कलर येईल त्याला.
तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, नको असेल तर नका घालू, काहीच हरकत नाही. पण रस्स्याला ना खूप छान टेस्ट येते, ट्राय करा एकदा, मस्त. पुन्हा एकदा झाकण द्यायचं आहे. बोट्या आपल्या छान फ्राय झाल्या दोन्हीकडून, बघू शकता आपण मस्त पलटी करून घेतल्या दोन्हीकडून, परफेक्ट अशा आपल्या झालेल्या आहेत बोट्या. तो आपण काढून घेतोय आणि दुसरं हे रवा फ्राय आहे ते टाकूया तव्यात. पुन्हा एकदा गरजेनुसार तेल घालून घ्यायचं आहे आणि आता ही रवा फ्रायची जी बोटी आहे ती घालून घेऊया. याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. आजची हलवा फिश फ्रायची रेसिपी एकदम झटपट बनणारी आहे आणि एकदम सोपी, कमी मसाल्यांमध्ये कमी इंग्रेडियंटमध्ये. मी आज आधीच मसाले तयार करून ठेवले होते ग्रेव्हीसाठी, म्हणजेच रश्श्याची जी भाजी आपण बनवली आहे डोक्याची, त्यासाठी मसाले तयार करून ठेवले होते, म्हणजे हिरवा मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट तयार करून ठेवली होती या फिश फ्रायसाठी. त्यामुळे आजची रेसिपी अशी झटपट तयार झाली आहे. रवा फ्राय आता आपण पलटी करूया, सारखा सारखा पलटी करूया म्हणजे तो छान असा कुरकुरीत तयार होतो. याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे आणि मस्त बारीक फ्लेमवर फिश फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपला रवा फ्राय देखील तयार आहे. याचा फ्लेम मी इथे बंद करून घेते. आता लगेच प्लेटिंग करून घेतोय. रवा फ्राय आपण प्लेटमध्ये टाकलाय, हा मसाला फ्राय आहे आणि हे टेल्सचा सुद्धा आपण मसाला फ्राय केलाय. इथे आपण आता रश्श्याचं कालवण टाकून घेऊया वाटीत. सुंदर मस्तच झालंय. आपण नारळाचं दूध घातलंय तरी एवढा कलर चेंज नाही झालाय, बघू शकता छान कलर आलाय. एक बोटी आपण टाकली होती ती घेतोय. तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर चिंच घालू शकता किंवा अख्खी कोकम किंवा आमसूल घालू शकता. पुन्हा एकदा आपण इथे सोलकढी बनवली आणि प्लेटिंग करताना घ्यायला विसरलोय, सर्व शेवटी घालून घेते मी, काहीच हरकत नाही. फिश थाली म्हटले की सोलकढी हवीच. इथे आपली परिपूर्ण अशी फिश थाली तयार झालेली आहे, बघू शकता किती सुंदर दिसते. रस्सा तो एकदम अप्रतिम असा झालाय चवीला. आपण थोडी रवा फ्राय टेस्ट करून बघूयात कशी झाली.
खूप गरम आहे, एकदम सॉफ्ट आणि ज्युसी असं मांस त्याचं निघते, बघू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीतली आणि झटपट अशी बनणारी इथे आपली हलवा फिश फ्राय थाली तयार झालेली आहे. आपण रवा फ्राय थोडंसं टेस्ट करून बघूयात कसं झालंय. मांस बघू शकता किती ज्युसी आहे, मस्त, अगदी ड्राय नाही झालंय, ज्युसी झालंय, बघू शकता. थोडं टेस्ट करूयात. परफेक्ट, मस्तच झालंय, मस्त झालंय. तुम्ही नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने. माझ्या कोळी समाजातल्या ज्या अगदी पारंपरिक पद्धतीच्या, अगदी कमी मसाल्यांमधल्या, कमी इंग्रेडियंट मधल्या रेसिपीज मी तुम्हाला दाखवते, त्या जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि Daryachi Nakhvin या परिवाराचा हिस्सा व्हा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.